तर मित्रांनो, आपण सोप्या पद्धतीने खेकडे दोन घेतलेले आहेत. बघा मित्रांनो खेकडे. तर हे खेकडे आता आपण या मळीच्या ट्रॅपमध्ये टाकणार आहे आणि पाण्यात एवढ्या ह्या छोटंसं झरणं आहे, तर बघूया आता टाकूच आपण. तर मित्रांनो, इथं आपल्याला ट्रॅप मांडायचा आहे. पूर्ण जागा अशी हे करून घ्यायची. या पाण्यात हा ट्रॅप टाकायचा आहे आपल्याला. आणि हे साईड हे साईडने हे ट्रॅप असं टाकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, असं टाकून घ्यायचं आणि पाहायचं थोड्याच वेळात मासे येतात का ना. बघू शकता मित्रांनो, मासे खूप लवकरात लवकर रिस्पॉन्स देऊ राहिले आपल्याला. का मासे आलेले आहेत. बघू शकता मित्रांनो, मासे येऊ राहिले. बघा, असे छोटे छोटेसे मासे, मुरू मासा येऊ राहिलेला आहे मित्रांनो. लगेच ट्रॅप टाकता टाकता मासे तिथे दिसू राहिले. बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ट्रॅप आपण टाकल्या टाकल्या करताच लगेच मासे हे येऊन पण गेले. बघा, दिसू राहिले असतील, येऊ राहिले बा. एक मिनटं पण पूर्ण नाही झालं तोपर्यंत मासे येऊ राहिले. चला, पूर्ण ट्रॅप करतो मी टाकण्याचा.
बंद कर.